उपस्थित जमलेल्या सर्वांना माझ्या व आपल्या ग्रामपंचायत मार्फत सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या शुभेच्छा. जागतिक आदिवासी दिवस हा पूर्ण विश्वात साजरा केला जातो. तर आदिवासी दिवस म्हणून जे ओळख आपल्याला जी भेटलेली आहे, जल, जंगल, जमीन, मला वाटतं मुळातच याचं पूर्ण संरक्षण, प्रकृतीचे पूजक आहात आम्ही. ते आजपर्यंत संस्कृतीचे उपासक म्हणून आदिवासी समाज समुदाय हा अस्तित्वात आहे. सरांनी मगाशीच सांगितलं त्याप्रमाणे जर बघितलं गेलं तर खरंच आदिवासी हा एक समुदाय पूर्वीपासूनच एक शास्त्रज्ञ आहे असं सांगायला काही हरकत नाही. कारण की जेवढं पण जडीबुटी आहेत, जेवढं पण औषधालय आहेत, याचा जो तपास केला, त्याचा जो तपास केला हा मला वाटते आदिवासी मार्फतच झाला. पहिला शोध हा त्यांनी केला. चाकांचा शोध हो कोणी लावला असेल तर आदिवासींनी लावला. आगीचा शोध कोणी लावला असेल तर आदिवासींनीच लावला. जडीबुटीचा शोध कोणी लावला असेल तर आदिवासीनेच लावला. नांगराचा शोध कोणी लावला असेल तर आदिवासींनीच लावला. म्हणजे एकंदरीत सांगायचं तर जे जीवसृष्टीला लागते भागते हे अगोदरपासून जे प्रकृतीला पूजक आहेत आदिवासी यांच्यामार्फत अस्तित्वात असा असं मला वाटते. आणि ही संस्कृती निरंतर टिकवून ठेवण्याचं काम आताच्या तरुण पिढीचं आहे, तर त्यांनी या पूर्ण संस्कृतीचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. जर या आदिवासी परंपरा, रूढी परंपरा याच पद्धतीने पूर्ण संस्कृतीचं आपण असं उत्खनन करत गेलो तर ही पिढी पुढे भरपूर याचा जोपासना करेल.